Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी अशी काहीतरी ब्लाऊज छान दिसणार ना, त्याचबरोबर कस्टमरला सुद्धा आपल्याला थोडी वेगळी आयडिया द्यायची असते. सो अशा वेळेस ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी तर सुचत नाही. तर आजची जी काही ब्लाऊज डिझाईन आहे खरं तर त्यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे कस्टमरला सुद्धा आयडिया देता येईल की कुठल्या साडीवर कशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही बनवू शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि याचा आपण बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. जो काही ब्लाऊज पीसचे बॉर्डर आहे म्हणजे काठ आहे तर तो कमरेच्या साईडला खाली घेतलेला आहे. छान असा प्रिंटेड ब्रॉकेट टाईप हा ब्लाऊज पीस आहे. सो बघा, मग अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचा बॅक पार्ट इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. सो बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून घेतलेला आहे आपण अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर. ठीक आहे, सो मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा घेतलेला आहे साडेपाच इंचाचा, दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन. सो मी इथे दीड इंच मार्जिन ऍड करून टोटल नऊ इंचाला मार्किंग करून हा संपूर्ण बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सो बघा, मग सगळ्यात आधी आता आपण गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेणार आहोत. सो अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग वरच्या साईडला तर आपण ऑलरेडी केलेली आहे. सो खालच्या साईडला करायची आहे. त्याआधी आपला जेवढा काही गळा असेल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे.
तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच ऍड करायचं. सो बघा मग इथे मी टोटल बघा दहा इंचाला मार्किंग केली, म्हणजे साडेनऊचा गळा आहे सो दहाला केली. तुमचा नऊ असेल तर साडेनऊला करायचं, दहा असेल तर साडेदहाला करायचं, अकरा असेल तर साडे अकरा, असं अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे. त्यानंतर अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग खालच्या साईडला मी इथे करून घेते आणि म्हटल्याप्रमाणे वरच्या साईडला तर आपण ऑलरेडी मार्किंग करून घेतलेली आहे. सो बघा मग पट्टीच्या सहाय्याने आपण ही लाईन ड्रॉ करून घेऊयात. आता इथे हा बॉक्स एक रेडी झालेला आहे आणि ही आपली बेसिक स्टेप आहे. आपला गळा कुठलाही असो सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने बॉक्स काढावा लागतो. आता आपण इथे क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून गोल गळ्याची मार्किंग करून घेऊयात, कारण आज आपल्याला खूप छान झटपट आणि साधी सिंपल पण दिसायला खूप सुंदर अशी गोल गळ्यावरची blousedesign बनवायची आहे. सो बघा मग अशा पद्धतीने गोल गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. कॅनव्हास पेपर जर असेल तर सगळ्यात आधी कॅनव्हास पेपरवर मार्किंग करावी लागते, पण आता आपण हा गोल गळा बिना कॅनव्हास पेपरचाच स्टिच करणार आहोत. सो त्यामुळे मग मी इथे हे कटिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता इथे आपला फायनली गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. सो सगळ्यात आधी आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि ब्लाऊजचा बॅक पार्ट असं दोन्ही एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट मी ठेवून घेतला. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल आपल्याला इथे तीन पिना लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून स्टिचिंग करणं सोपं जाईल आणि शिवताना आपला गळा रुंदी स्प्रेड व्हायला नको. सो गळा रुंदी सुद्धा एकदा चेक करून घेतली तर ती परफेक्ट आहे. सो सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन एकसारखं राहील, कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण आता आपण जशी टीप मारणार आहोत सो संपूर्ण त्यावरच आपलं गळ्याचा आकार, फिनिशिंग, फिटिंग संपूर्ण डिपेंड आहे. सो बघा टीप मारून घेतल्यानंतर कंटिन्यू लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही इथे सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे आपल्याला कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज पडत नाही. त्यानंतर आता जे काही एक्स्ट्राचा आहे मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, सो कमरेच्या साईडचा जो होता तर तो आपण इथे कटिंग करून घेऊयात आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. सो मी इथे कटिंग करून घेतला आणि यानंतर आता गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि गळ्याचा शेप सुद्धा एकदम छान असा गोलाकार यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. हा बॅक पार्ट सरळ करून घेतला बघा आपण इथे आणि त्यानंतर गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला आपल्याला द्यायची आहे इथे दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहेत.
प्रॉपर फिनिशिंग सहित बघा गळा रेडी झाल्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात. आणि इथे आता तुमच्या लक्षात येईल की कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट दोन्ही छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपल्या इथे रेडी झालेला आहे. यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग स्टिचिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, फुगा होणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित जोडला गेले. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढे डिझाईन बनवायला इझी जाईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळे आपल्याला इथे ही स्टेप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सो बघा मग फायनली आता बॅक पार्ट रेडी झाला. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने सेंटरला म्हणजेच मध्यभागी एक चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने बघा मी पानगळ्याचा शेप इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आता ही जी काही मार्किंग आहे तर हीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा पाहिजे, त्यामुळे या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला अलगद प्रेस करून घ्यायचं आहे. आणि चॉकची मार्किंग बघा इकडच्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसते, तर ती फक्त आपण डार्क करून घेतली आहे. या स्टेपने काय होतं की सेंटरपासून दोन्ही साईडने गळा व्यवस्थित येतो, वर खाली तिरका वगैरे होण्याचे चान्सेस राहत नाही. त्यानंतर बघा आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खरं तर कुठलीही लेस यूज करू शकतात, बट मी इथे छान डिझायनर त्रिकोणवाली जी काही नवीन निघाली, बरेच जण त्याला समोसा लेस सुद्धा म्हणत असेल. खरं तर समोसा लेसमध्ये सुद्धा एक दोन प्रकार आहेत, काही आपण फक्त बॉर्डरसाठी यूज करतो आणि आता आपण जी यूज करणार आहोत तर ती आपण गळ्याला वगैरे यूज करू शकतो. तर नेहमी सांगत असते मी की ज्यावेळेस आपण लेस यूज करतो तर मॅचिंग धागा शक्यतो यूज करायचा, जेणेकरून आपली फिनिशिंग व्यवस्थित यावी. सो इथे सुद्धा मग मी बघा गोल्डन कलरचा धागा वळून घेतलेला आहे, कारण की फक्त डिझाईन बनवणं किंवा ब्लाऊज स्टिच करणंच महत्त्वाचं नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि फिनिशिंगच्या या छोट्या मोठ्या टिप्स फॉलो केल्या की ब्लाऊज छान रेडी होतो. आता आपण ही लेस गळ्याला लावून घेऊयात. ते सुद्धा आपण जी काही मार्किंग केलेली आहे पानगळ्याची तर बरोबर त्याच लेवलमध्ये खरं तर आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. अगदी सावकाश आपल्याला ही लेस लावायची आहे, जसा आपला शेप आहे बरोबर त्याच लेवलवर, त्यामुळे काळजीपूर्वक लावायचं आहे. खूप गडबड केली तर बऱ्याचदा तिरका होऊ शकतं. त्यानंतर सेंटरला लेस व्यवस्थित एकावर एक अशी क्रॉसमध्ये फोल्ड करायची आहे, जेणेकरून पानगळ्याचा जो काही आपला टोकदार शेप आहे तर तो प्रॉपर यावा, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि बघा मग बरोबर इकडे सुद्धा सेंटरपासून दुसऱ्या साईडला सुद्धा अगदी काळजीपूर्वक जी काही मार्किंग आहे बरोबर त्यावरच आपण इथे खरं तर ही टीप मारून लेस जोडून घेत आहोत.
आणि एक्स्ट्राची कट करून घेतली. आता ह्या लेसला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा टीप टाकून घेऊयात. मी नेहमीच सांगत असते, लेस जाड बारीक कशीही असो, शक्यतो दोन्ही साईडने टीप टाकायचे. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो आवर्जून आठवणीने दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची आणि इथे लक्षात येईल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही लेस लावलेली आहे. शेप सुद्धा एकदम प्रॉपर मस्त असा आलेला आहे. आता यानंतर आपण हीच लेस अजून त्याच्या समोरासमोर सुद्धा लावणार आहोत. तर आपल्याला थोडंसं किंचित डिस्टन्स ठेवायचं आहे. तुम्ही एकदम जवळून लावली तरी सुद्धा चालेल. आता ही लावताना जे काही त्याचे त्रिकोणचे टोक आहेत तर ते आपण त्या लेसच्या समोरासमोर घेणार आहोत, म्हणजे दोन्ही पण, म्हणजे छान अशी बॉर्डर रेडी होईल आणि मग आपला ब्लाऊज नक्कीच छान दिसेल. तर एकदम किंचितसा डिस्टन्स आहे आणि त्रिकोण जवळजवळ आल्यामुळे दोन्ही लेसच्या मध्यभागी ब्लाऊज पीस दिसतोय, म्हणजे ब्लाऊजचा कलर दिसतोय छान आणि त्यामुळे खरं तर ह्या डिझाईनला अजून सुंदर असं लुक येणार आहे. फक्त डिस्टन्स सेम मेंटेन ठेवायचा आहे, त्यामुळे अगदी सावकाशपूर्वक काळजीपूर्वक खरं तर आपल्याला ही लेस लावायची आहे. नेहमीप्रमाणे सेंटरला मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे क्रॉसमध्ये व्यवस्थित. ॲक्च्युली बऱ्याचशा कमेंट्स येत आहे की ते जवळून दाखवा लेस कशी फोल्ड करायची आहे. सो एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला व्यवस्थित दाखवेलच, पण तरीसुद्धा तुम्ही काळजीपूर्वक लेस लावण्याचा थोडासा प्रयत्न करायचा आहे. ॲक्च्युली होतं काय, बऱ्याचदा आपला ब्लाऊजचा शेप असा खूप सुंदर येतो, पण प्रॉपर लेस न लागल्या गेल्यामुळे आपला ब्लाऊजचा संपूर्ण लुक बिघडतं, फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी काळजीपूर्वक लेस लावणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि ह्या लेसला सुद्धा बघा मी दुसऱ्या साईडने सुद्धा इथे टीप टाकून घेत आहे, म्हणजे फिनिशिंग छान यावी. ठीक आहे. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ह्या दोन लेस व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत दोन लेवलमध्ये. खरं तर इथे ना तुम्ही आतल्या साईडने पण एक एखादी पायपिंग वगैरे करू शकतात, पण मला तशी काही गरज वाटत नाहीये. त्यानंतर सेंटरपासून आता टक्स पॉईंटची मार्किंग करायची आहे. तर चार साडेचारला करायची, अर्धा अर्धा इंच साईडला करायची आणि उभा टक्स आपण फक्त तीन इंचाचा घेतलेला आहे, कारण की खूप डीप शेपमध्ये आपण इथे गोल्डन लेस लावलेली आहे. तसं तर तुम्ही आधी पण टक्स टाकू शकले असता, पण लेस लावायला थोडा प्रॉब्लेम होतो, सो त्यामुळे नंतर टक्स टाकायचे. नंतर फिटिंगला ब्लाऊज घातल्यावर तो एकदम व्यवस्थित सेट होऊन जातो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, स्टार्टिंगला एंडिंगला सुद्धा लॉक करून घ्यायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही, अर्थातच आपला ब्लाऊज सुद्धा लवकर खराब होणार नाही. ठीक आहे. सो प्रॉपर फिनिशिंग साईड दोन्ही साईडला बॅक टक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या गळ्याला लावायचे आहे नॉट. तर मी रेडीमेड not घेतलेला आहे. एका ब्लाऊजसाठी आपल्याला एक मीटर not sufficient असतं. सो मग मी घेतलेला आहे इथे एक मीटर. त्यानंतर गळ्याच्या मध्ये जे काही ब्लाऊज पीसचा कपडा होता तर त्यापासून आता सिंपल फॅब्रिकचे लटकन आपण इथे बनवून घेऊयात. तुम्हाला जर रेडीमेड लावायचे असेल किंवा तुमच्या कस्टमरची रिक्वायरमेंट तशी असेल तर तुम्ही तसंही लावू शकता.
खरं तर इथे मी सिंपल त्रिकोणी लटकन बनवणार आहे. फक्त डबल कपडा घेतलेला आहे जेणेकरून छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपले त्रिकोण सिंपल पण छान रेडी व्हावे यासाठी. तर बघा किती सुंदर असं आपलं झटपट असं मस्त त्रिकोणी साधं सिंपल लटकन तयार झालेलं आहे. आणि खरं तर ना कधी कधी सिंपल असे लटकन सुद्धा खूप सुंदर दिसतात. आणि असंही आपल्या ह्या चॅनलवर ऑलरेडी दहा लटकन, दोन लटकन, तीन लटकन असे लटकन डिझाईनचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत. सो जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं थोडं डिझायनर लटकन बनवायचं असेल तर ते व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच बनवू शकता. सो बघा मग आता आपल्याला शोल्डरपासून साधारणतः अडीच ते तीन इंच खाली हे नॉट लावायचं असतं. त्याला व्यवस्थित डबल टिप सुद्धा देऊन घ्यायची जेणेकरून ते निघायला नको. एक साईडचं लावलं की तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा लगेच करून घ्यायची. याचा फायदा हा असतो की दोन्ही साईडला प्रॉपर छान व्यवस्थित एकाच लेवलमध्ये आपले नॉट लागली जाते आणि फिटिंग आणि फिनिशिंग दोन्ही पण छान येते. सो दुसऱ्या साईडला सुद्धा आपण लावून घेतलेला आहे. आणि आता मी तुम्हाला हे बांधून दाखवते किती छान प्रॉपर आपण खरं तर हे नॉट लावलेलं आहे. सिंपल लटकन डिझाईनमुळे सुद्धा खरं तर आपला हा बॅक पार्ट अजूनच छान दिसतोय. आणि खरं तर नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. त्याचबरोबर इथे सेंटरला तुम्ही एखादं पॅच, बटन तुमच्या आवडीनुसार काहीही ठेवू शकता. बघा अशा पद्धतीचा छोटासा पॅच ठेवू शकता, दोन बटन्स ठेवू शकतात, एक सुद्धा बटन ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने छानसा मोठा गोल्डन पॅच सुद्धा ठेवू शकता. आता हे टोटली तुमच्यावर डिपेंड आहे. सो फायनली गोल गळ्यावर झटपट अशी खूप सुंदर आपण इथे मस्त डिझायनर लेस पासून डिझाईन बनवलेली आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की एकाच डिझाईनमध्ये आपला गोल गळा आणि पानगळा असं दोन्हीही डिझाईन्स आलेले आहे. आणि फिटिंगला पण हा ब्लाऊज छान बसतो. ॲक्च्युली बऱ्याच कस्टमरची रिक्वायरमेंट असते की सिंपल गोल गळ्यावर त्यांना डिझाईन हवी असते. सो अशी छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्कीच देऊ शकतात, जेणेकरून त्यांना सुद्धा छान डिझायनर ब्लाऊज गोल गळ्यामध्ये स्टिच करून घेता येईल. ठीक आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग नवीन पद्धतीची झटपट तयार होणारी साधी सिंपल सोपी अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित सुद्धा कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर अशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही डिझाईन सहजच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.